नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, 2025 या वर्षाचा निरोप घेण्यापूर्वी नशिबाला कलाटणी देण्याची मोठी संधी पौष अमावस्येच्या निमित्ताने चालून आली आहे. शुक्रवारी येणाऱ्या या वर्षातील शेवटच्या अमावस्येला लक्ष्मीनारायण आणि पितृ आशीर्वादाचा दुग्ध शर्करा योग जुळून आला आहे. आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी ज्योतिष्यांनी 5 विशेष उपाय सुचवले आहेत, जे केल्याने तुमच्या घरावर आनंदाचा वर्षाव होऊ शकतो. तर या अमावस्येला आवर्जून आपण हे 5 धार्मिक उपाय करू शकता. त्यापैकी पहिला आहे अन्नदान आणि माता अन्नपूर्णेची कृपा. अमावस्येच्या दिवशी तांदूळ, गहू किंवा डाळीचे दान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. यामुळे घरात अन्नाची कमतरता भासत नाही आणि पितरांच्या आत्म्याला शांती लाभते. दुसरा उपाय आहे काळे तीळ आणि पितृदोष निवारण. काळ्या तिळाचा संबंध शनिदेव आणि पितरांशी आहे. या दिवशी काळे तीळ दान केल्याने कुंडलीतील पितृदोष आणि शनिदोष दूर होतात. गरजूंना किंवा ब्राह्मणांना तीळ दान केल्याने कामातील अडथळे दूर होतात. तिसरा उपाय आहे वस्त्रदान आणि सकारात्मक ऊर्जा. गरिबांना किंवा साधू संतांना पांढऱ्या किंवा साध्या वस्त्राचे दान करा. यामुळे घरातील दारिद्र्य दूर होऊन जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. चौथा उपाय आहे दीपदान. संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून दान केल्याने नकारात्मक शक्ती घरापासून दूर राहतात. हा उपाय शनिदेवाचा कोप शांत करण्यासाठी आणि घरात शांतता राखण्यासाठी प्रभावी ठरतो. पाचवा उपाय आहे गोसेवा. गायीची सेवा हे महादानासमान मानले जाते. अमावस्येला गाईला चारा, गूळ किंवा पोळी खाऊ घातल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते आणि पितृ प्रसन्न होतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.